जसं की आज सोहळा बघून एका दिव्यांग व्यक्तीला आनंद झाला म्हणजे चांगल्या माणसाला किती आनंद झाला असेल. तसं आजच्या या पंधरा ऑगस्ट निमित्ताने सर्वांचं स्वागत करतो आणि असंच पुढच्या कार्यक्रमाला सुद्धा भरभरून साथ द्या. जसं की संजय दादांनी सांगितलं की पालकांची साथ खूप ही महत्त्वाची असते, कारण आपल्याच मुलांना आपणच साथ नाही दिली तर ते कसे पुढे जातील. सर तर देत आहेत आणि पण त्याच्यामार्फत आपणही साथ दिली पाहिजे. आणि खास करून मी जी दोन चाकाची जी गाडी असते तसा हा पराड सरांचा आणि बुंदे सरांचा संसार आहे, त्यांना मी त्यांचा अभिमानाने स्वागत करतो, कारण आज असे सर लाभलेत आणि ज्याच्यामार्फत हे पवित्र मंदिर झालं. शाळा शाळा नसून ही पवित्र मंदिर आहे असं सांगायला हरकत नाही. त्यांचंसुद्धा एकदा पराड सरांसाठी आणि बुंदे सरांसाठी आणि जाना दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. कारण का मी टाळ्या वाजवायला सांगितले ते कारण असं आहे, जर ह्या शाळेसाठी जागा, या पवित्र मंदिरासाठी जागा दिली नसती तर आज एवढा मोठा हा सोहळा बघायला कधी भेटला असता किंवा नाही हे तर हे सर, पण परंतु त्यांनी स्वतःचा विचार न करता आज सगळ्या गावाचा विचार केला आहे आणि असे सरही लाभलेले आहेत आणि पालकही खूप लाभलेले आहेत. खूप चांगला आनंद वाटतो. असाच साथ देत राहा आणि पुढच्या कार्यक्रमाला सुद्धा साथ देत राहा. आणि ह्या पंधरा ऑगस्ट निमित्ताच्या सर्वांना एकदा शुभेच्छा देऊन इथेच माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.